सुंदर धबधब्यांनी भुरळ घातली, त्यात भिजण्याचा मोह आवरत नाही. इंद्रियांवरचा स्वतःचा कंट्रोल संपला. मग काय, माती खाल्ली, मनसोक्त माती खाल्ली, निर्लज्जपणाची परिसीमा गाठली. होते काही हितचिंतक, त्यांनी दिला हिताचा सल्ला, पण ऐकेल तो मी कसला, कसं मानणार? एक, जग हे गाढवावरही बसू देत नाही आणि पायीही चालू देत नाही, ही गोष्ट माझ्या मनामध्ये, माझ्या डोक्यात फिट्ट बसलेली. आणि दुसरं, जळतात लोक हे साले माझ्यावर, हा समज. जसा मी तशीच दुनिया दिसत होती मला. जगात प्रत्येकाच्या अंगातच किडे असतात असं बरळत जगणारा मी. परिणामी नंदनवनासारख्या घरट्याची स्मशानभूमी झाली आणि मग झापडं उघडली माझी. ज्या पोळ्यांच्यासाठी माझं कुटुंब सोडलं त्यांनीच नंतर मला सोडलं. सगळ्या रंगाचा बेरंग झाला तेव्हा मला कळलं की माझं माती खाणं मला नडलं. माझ्या मागचे बरेच पुढे गेले होते. आता परत पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागणार होती. म्हटलं जाऊ दे, या जगात काय मी एकटाच आहे चुकणारा.